चला तर मग बाहेरून न आणता घरीच बनवूया एकदम बाहेरच्यासारखी कुल्फी. बघू शकता अगदी रसरशीत ही कुल्फी तयार झालेली आहे. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. कुल्फी बनवण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ते आणि केशर घेतलेला आहे. आता सर्वात आधी कढईमध्ये दूध घालून घेऊया. दूध एक लिटर घेतलेलं आहे आणि साईचं घेतलेलं आहे. साय न काढताच आपल्याला हे दूध वापरायचं आहे. दोन लिटर दूध होतं, त्यातलं मी अर्ध दूध वापरलेलं आहे, म्हणजेच एक लिटर हे दूध आहे. आता हे मस्त असं उकळून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करून मंद आचेवर हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. उतू जाणार नाही याची काळजी घेऊयात. छान असं उकळी फुटू द्यायची आहे आणि नंतर कडकडीत तापलं की यामधलं दोन चमचे दूध एका वाटीमध्ये काढून घेऊयात. बघू शकता मस्त असं दूध गरम आहे आणि गॅस व्यवस्थित कमी करा, नाहीतर माझ्यासारखी फजिती होईल. माझं दूध थोडं उतू चाललं होतं. गॅस कमी करून घेऊयात आणि उतू जाऊ नये त्यासाठी काय करायचं, चमचा असाच यामध्ये ठेवून घ्यायचा, म्हणजे दूध उतू जाणार नाही. आता गरम दुधामध्ये ना केशर घालून घेऊयात आपण थोडंसं, म्हणजे केशरचा जो कलर आहे तो गरम दुधामध्ये लवकर काय म्हणतात ते मिक्स होतो. आता व्यवस्थित असं मिक्स झालं की त्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे. कस्टर्ड पावडर मी व्हॅनिला फ्लेवरचं वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता दुधाकडे वळूया. दूध बघू शकता तुम्ही मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि एक लिटरचं हे कमीत कमी तीन पावशेर इतकं झालेलं आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. आता जे आपण तयार करून घेतलेलं मिश्रण आहे मिल्क पावडरचं आणि कस्टर्ड पावडरचं ते यामध्ये घालून घेऊयात आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून काय केलं आहे, जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते त्याची घेतलेली आहे पावडर तयार करून आणि दूध तर आपल्या एका गॅसवर उकळतच आहे. छान असं आता हे उकळून झालेलं आहे. आता यामध्ये जी आपण ड्रायफ्रूट्सची जी पावडर तयार करून घेतलेली आहे ना ती घालून घेऊया. एकदाच न टाकता थोडी थोडी करून टाका, म्हणजे ह्याच्या ज्या गाठी आहेत त्या गुठळ्या होणार नाहीत किंवा एकत्र जमा होणार नाही. छान असं मिक्स करून घेऊया आणि एक पाच ते दहा मिनटं परत आपण आता ड्रायफ्रूट्स टाकल्यावर उकळून घेऊयात. अंदाजे मला हे दूध अर्धा लिटर बनवण्यासाठी कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटं इतका वेळ लागलेला आहे. आता यामध्ये साखर घालून घेऊया. साखर तुमच्या आवडीनुसार गोड किंवा कमी गोड असं तुम्ही करू शकता. मी दोन वाटी इतकी छोट्या वाटीने साखर घालून घेतलेली आहे, कारण कुल्फी बनवणार आहोत म्हणल्यावर गोड तर असणारच आहे. छान आता मिक्स हे जे मिक्स करून घेतलेलं आहे आणि साखर पूर्ण व्यवस्थित उकळली की एक पाच मिनटं उकळून घेतलं आणि गॅस बंद करून घेतला. मस्त असं आपण हे थंड करून घेऊयात आणि नंतर हे जे मिश्रण आहे थंड झालं की आपण मिक्सरमध्ये घालून घेऊयात. अगदी रबडीसारखंच हे तयार झालेले आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये घालून घेतलं की आपण याला थोडंसं मस्त मिक्सरमधून वाटून घेऊया, म्हणजे जी आपली कुल्फी आहे ही खूप छान होईल. आमच्या तर मुलाने एक वाटी अशीच रबडी म्हणून खाऊन घेतली. आता घरामध्ये जे भांडे असतील प्लास्टिकचे किंवा स्टीलचे किंवा जर तुमच्याकडे मटका असेल तर तो मटका. मी दोन छोटे डबे घेतलेले आहेत स्टीलचे झाकणाचे. एक माझ्याकडे श्रीखंडाचा डब्बा होता तो घेतलेला आहे आणि एक मटका होता, पण मटक्यात टाकायला काय उरलं नाही म्हणून तीन डबे व्यवस्थित भरून घेतले आणि त्यावर जे ड्रायफ्रूट्स होते त्याचे काप करून घेतले होते ते घालून घेतले. मस्त असे काजू बदाम आणि पिस्ते यावरती टाकून घ्या आणि झाकणं लावून हे फ्रीजमध्ये आपण एक दहा ते बारा तासासाठी ठेवून घेऊयात. म्हणजे मस्त अशी आपली आईस जी कुल्फी आहे ती सेट होईल. दहा ते बारा तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं हे थंड झालेलं आहे. डब्याला अगदी वरतून सुद्धा बर्फ जमलेला आहे आणि कुल्फीसुद्धा आपली मस्त अशी जमलेली आहे. चमचा असेल तर अशीच चमच्याने खाल्ली तरी पण छान लागते. पण आता कुल्फी म्हटल्यावर काड्या तर आल्याच पाहिजेत म्हणून कुल्फीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि कुल्फी पण मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी सर्व कुल्फी जी आहे ती सेट झालेली आहे, अजिबात पातळ वगैरे राहिली नाही. बघित बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी कुल्फी तयार झालेली आहे. मस्त अशा ज्या कुल्फीच्या स्टिक असतात त्या घेतलेल्या आहेत आणि या डब्यामध्ये आपण लावून घेऊयात. गोल डबे छोटे होते म्हणून त्यामध्ये एक एकच स्टिक लावली मी आणि मोठ्या डब्यामध्ये चार लावल्या, म्हणजे एकाचे चार भाग करणार आहे. श्रीखंडाचा डब्बा अर्धा किलोचा होता म्हणून ती कुल्फीसुद्धा अर्धा किलोची तयार झाली होती. आता एक पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये डब्बा फिरवून घेतला आणि मस्त अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी रसरशीत, बघताच तोंडाला पाणी सुटले की नाही तुमच्या पण. बघा मस्त अशी कुल्फी तयार झालेली आहे. बाहेरची कुल्फी कोणतं पाणी वापरलेलं असतं, कोणते ड्रायफ्रूट्स वापरलेले असतात किंवा कोणतं केमिकल त्यामध्ये घातलेलं असतं आपल्याला काहीच माहिती नसते. आणि आता तर आपण यूट्यूब बघतो म्हटल्यावर त्यावर बरेचसे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड झालेले असतात की कोणतं पाणी वापरतात किंवा कोणते त्यामध्ये प्रोडक्ट वेगवेगळे वापरले जातात, आपल्याला काहीच माहिती नसते. आपल्यासाठी किंवा आपल्या लेकरांसाठी ते खूप घातक पण ठरतं. पण जर घरीच बनवलं थोडासा त्रास होतो, पण घरचं जे आहे ते हेल्दी असतं आणि आपण स्वच्छतेची पूर्ण व्यवस्थित काळजी घेतलेली असते. मस्त अशी रसरशीत जी कुल्फी आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता अगदी मस्त अशी ही कुल्फी तयार झाली. अगदी कापून पण घेतलेली आहे मी आणि दोन ज्या आहेत त्या एक छोटी आणि एक मोठी मस्त गोलच ठेवलेली आहे, ती न कापता तशीच घेऊयात. बघू शकता अगदी कलर पण याला खूप छान आलेला आहे आणि जे ड्रायफ्रूटचे मी काही काप करून ठेवले होते ते पण आपण यावरती घालून घेऊयात. अगदी मस्त अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. अगदी आपण बाहेरून आणतो ना त्यापेक्षा पण खूप छान लागते आणि घरचे असल्यामुळे एकदम पौष्टिक पण आहे. कोणतेही केमिकल वगैरे आपण यामध्ये वापरलेले नसतात.
आणि स्वच्छतेची सुद्धा पूर्ण काळजी घेतलेली असते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.